बदलापूर शहर आगरी युवा संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच विविध मान्यवरांच्या नेतृत्वाखाली पार पडली. मागील तीन ते चार वर्षांपासून संघटनेच्या माध्यमातून कोणतेही सामाजिक उपक्रम राबवले नसल्याने संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वरिष्ठ पदाधिकारी यांच्याकडे नाराजी व्यक्त केली. परंतु पुढे आगरी युवा संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रम सातत्याने राबविण्यात येणार असून यामध्ये गुणवंत शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार, शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर, आरोग्य शिबिर, रोजगार मेळावा, सामुदायिक विवाह सोहळा अशा प्रकारच्या अनेक उपक्रमांचा समावेश असणार असल्याचे राजेंद्र घोरपडे यांनी म्हटले आहे. यावेळी आगरी समाजाचे नेते किरण भोईर, प्रभाकर पाटील, किशोर पाटील यांनी आगरी युवा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यापुढे होणाऱ्या सर्व उपक्रमांना देखील आमचं संपूर्ण योगदान असल्याचे देखील मान्यवरांकडून सांगण्यात आले आहे.
नाही, स- आ- आजची ही बैठक आगरी समाजाची घेण्याच्या मागचा उद्देश असा की बावीस वर्ष तेवीस वर्षापूर्वी आगरी युवक संघटना ही एक अ, झंझावती आणि तरुणांची संघटना आगरी समाजाची बदलापूर आणि ग्रामीण भागामध्ये आपण सुरू केली होती आणि त्या संघटनेच्या माध्यमातून अनेक आंदोलनं, अनेक कामं, समाजोपयोगी कामं, आमच्या समाजातील लोकांची कामं ही त्यातून केली जात होती. संघर्षमय अशी ही समिती होती स आगरी संघटना. परंतु मागच्या चार पाच वर्षापासून ही संघटना जी जिला आगरी युवक संघटना आम्ही संबोधतो ती बंद पडली होती आणि ती परत एकदा आगरी युवक संघटना म्हणून तरुणांची फळी उभारून ती चालू करण्यामागचा आजचा हेतू होता. खरं तर आगरी युवक संघटना ही बदलापूर आणि बदलापूर ग्रामीण भागामध्ये एक मोठी संघटना आहे. आगु या तरुणांची एक मोठी फळी आहे आणि समाजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते अद्यापपर्यंत सुटत नाही आहेत आणि ते सोडवण्याचा आम्ही एक विशेष प्रयत्न करतो. त्याकरता हे तरुण मंडळी या ठिकाणी सगळे एकत्र आलेली आहेत आणि महत्त्वाचा सांगण्याचा उद्देश असा की आमच्या या संघटनेमध्ये किंवा या समाजामध्ये कुठेही दोन गट नाही आहेत. आगरी उन्नती मंडळ असेल आणि आगरी युवक संघटना असेल, ही एकच आहे, असं कोणीही भेदभाव करू नये ही माझी नम्र विनंती आहे. आणि त्यामागे असं आहे की काही आमची समाजाच्या माध्यमातून काही कामं व्हायला पाहिजेत, म्हणजे आमचं आगरी भवन आहे ते एक व्हायला पाहिजे. दुसरं असं की किरण भोईर, प्रभाकर पाटील आणि या सगळ्या मंडळींची एक सूचना आहे की आपण आगरी समाजाच्या वतीनं सामूहिक विवाह सोहळा हा झाला पाहिजे, त्याच्यातून गरिबांना कुठेतरी चांगला एक लाभ होईल आणि गरिबाची लग्न अतिशय थाटामाटात सुद्धा होतील. ज्याला परवडत नाही, ज्याच्याकडे पैसे नाहीत, अशा गरिबाला समाजाच्या माध्यमातून मदत होण्याचा एक प्रयत्न होईल. त्यानंतर विवाह जोडणे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, वधूवर सूचक मेळावा, की समाजामध्ये अनेक मुलं मुली आहेत की ज्यांची लग्न अजून व्हायची आहेत, तर असा वधूवर सूचक मेळावा आमचा घेण्याचा या ठिकाणी मानस आहे आणि तो सुद्धा आम्ही येणाऱ्या काळामध्ये लवकरच घेतोय.
दुसरं म्हणजे की आमची आगरी युवक संघटना पंचवीस वर्ष झाली पण अजून रजिस्टर होत नाही आहे आणि ती रजिस्टर करणं गरजेचं आहे. प्रभाकर पाटलांची काही सूचना आहेत, किरण भोईर आणि आमचे किशोर पाटील जे आहेत त्यांच्या काही सूचना आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या badlapur शहरामध्ये अनेक समाजाचे हॉल झाले, अनेक समाजाचे कार्यालय झाले, परंतु हा एवढा मोठा समाज असून सुद्धा त्याचं एक दहा बाय दहाचं कार्यालय नाही, हे थोडं आमच्या खेदाची गोष्ट असल्यामुळं हे कुठेतरी कार्यालय घेण्याचा आमचा एक प्रयत्न असेल. असे एक चार पाच विषय महत्त्वाचे ठेवून यामध्ये आमच्यासारखी जी राजकीय मंडळी यांनी थोडंसं समाजाच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहून तरुणांना पुढे घेऊन पुन्हा एकदा आगरी युवक संघटना जोमाने सुरू करून या आगरी युवक संघटनेचा एक दबदबा या शहरामध्ये आहे की चांगलं काम करणारी आहे, शेतकऱ्यांना न्याय देणारी संघटना आहे, तरुणांची संघटना आहे, ती पुन्हा एकदा चालू करण्याचा आमचा प्रयत्न आजच्या या बैठकीत होता.
आज इथे बैठक पार पडली आगरी समाजाची आमच्या, आणि समाजाच्या बैठकीत जे कार्यक्रम आता पुढे राबवणार आहेत त्याच्यावर चर्चा झाली. विशेष करून आमचा मानस आहे की वधूवर सूचक मेळावा मेळावा घ्यायचा आहे. त्यानंतर आम्हाला इथे मोठ्या प्रमाणात म्हणजे आगरी समाज राहतो बदलापूरमध्ये, त्या आगरी समाजात बरीचशी लग्न होतात. काही लोकांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असते, अशा लोकांना थाटामाटात लग्न करता आलं पाहिजे या उद्देशाने आम्ही ही लग्न एकाच छताखाली लावायचा प्रयत्न करतोय. परंतु त्याला स्टेज वेगवेगळे असतील, ते लग्न तसंच थाटामाटात होईल कसं होईल यासाठी आम्ही किरण भोईरांनी जे सुचवलं त्यामार्फत आम्ही ते प्रयत्न करणार आहे. आणि ते समाजात कसं चाललंय की कुठले इव्हेंट मार्फत कामं केली जातात, ते इव्हेंट न करता प्रत्येक कार्यकर्त्याला काम करण्याची संधी कशी मिळेल आणि त्याला समाजासाठी कसं काम करता येईल यासाठी जास्त करून प्रयत्न करण्याचा आमचा मानस आहे.
आज आगरी युवक संघटनेची या ठिकाणी बैठक पार पडली. अनेक युवक या संघटनेच्या बैठकीला उपस्थित होते. खरं तर राजेंद्रदादा घोरपडे आणि प्रभाकरदादा पाटील, किशोरदादा पाटील यांनी सांगितलं की ही जुनी संघटना आहे, फक्त ती आपल्याला नव्याने म्हणजे तीच चालू करून त्या संघटनेच्या अंतर्गत आपल्याला काम करायचं आहे. आगरी समाज उन्नती मंडळ असेल, याच्यात देखील अनेक तरुण काम करतात, परंतु ह्या संघटनेची एक नवीन उद्दिष्ट आहेत, ते असंच की जे की वधूवर सूचक मेळावा तो एक आणि सामुदायिक विवाह. माझं असं म्हणणं, तुम्ही जो प्रश्न विचारला की मी स्वतः प्रतिनिधित्व करेन, मला मी अशी सूचना केली होती, अशी मागणी केली होती दादा की मी स्वतः तरुण असून मी काम करायला सगळ्यात पुढे असेल, हे मी त्यांना सांगितलं होतं, प्रतिनिधित्व करायला नाही बोललो होतो. या संघटनेच्या वतीने जो काही आपण सामुदायिक विवाह करणार आहे त्यासाठी जे कोणतं लागेल ते काम त्यासाठी सगळ्यात मी पुढे असणार आहे. आणि दुसरं एक म्हणजे महत्त्वाचं की दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर असेल किंवा या विद्यार्थ्यांसाठी कौतुक सोहळा असेल, आरोग्य शिबिर असतील त्यासाठी, आणि एक विशेष म्हणजे रोजगार मेळावा जे की या तरुण मुलांना ज्याची खरोखर गरज आहे, क्रीडा क्षेत्र असेल किंवा कला क्षेत्र, ज्या ज्या क्षेत्रामध्ये आमच्या समाजासाठी जे काही लागत असेल त्यासाठी मी सर्वात पुढे काम करण्यासाठी मी पुढे असेल, अशी मी या आज या मीटिंगमध्ये अशी मागणी केली होती.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.